आपलं किती टन ऊस आपल्या ह्या भागातून जातो?
हे? सीतापूर, तांडूर, आपलं तामदर्डी, चार गावचा ऊस जातोय रस्त्यावर. रस्ता बघा तुम्ही, येऊन बघा म्हणा शासनाला.
प्रधानमंत्र्याचं इलेक्शन झालं, आमदाराचं झालं, सरपंच पदेगात झालं, पंचायत समितीत झालं, कुणी ह्याला बघितलं का येता जाता गाड्या?
बघाय सोड, इकडे येत नाही आम्ही वरनं जाऊ फुलावरनं ह्याच्यावरनं म्हणते ती.
जी गाड्या हा, जी गाड्या जी गाड्या मत मागाय येते त्या ह्याच रोडवरनं आमच्या गावाला येते त्या.
येत बी नाही ती बघायला.
पण आज ह्या रोडला कुणीच बघित नाही येता जाता आजपर्यंतच हे. पण शालेय विद्यार्थी म्हणा, शेतकरी म्हणा, पूर्ण ह्या पाण्यासाठी आज भीमा नदीचा पूरग्रस्त भाग आहे ही तामदर्डी गाव आणि पूर परिस्थिती आता सध्या निर्माण झाली आहे. आमचा संपर्क तुटलाय, भले इकडं असू द्या किंवा सिद्धापूर असू ना, कुठे बी असू द्या, पण हा तुटलाय, पण आमचा संपर्क तुटलाय, पण मत मागा येणारी गाडी प्रत्येक ह्या रोडने येते.
तीन गाव सिद्धापूर, तांडूर.
पण आज ह्या रोडला कोणी सुद्धा नाही. गाड्या ही बंद पडलेल्या गाड्या त्या इथं आहे, त्या तिथे उभारले, ती बघू शकता तुम्ही. गाडी वाकडी करायला लागली तर तिथं पण अपघात लागलेत. ही आम्ही सध्या गाड्या बंद पडलेल्या त्या, पण ही सध्याची परिस्थिती आहे. पण फक्त मत मागाय तिथे, पण आज ही गाडी बंद पडलेली जे जे आहे त्याला ही त्रस्त ह्या पाण्याचा जी त्रासदायक माणूस आहे त्यांनी स्वतः बोलते, पण जी आहे परिस्थिती आहे.
अहो, हाय ही फुल मंजूर झालाय, 4-10 वर्ष झालं.
हा, आणि डिजिटल इंडिया म्हणजे भारत देश हा डिजिटल आहे म्हणते ते, पण फक्त डिजिटल इंडिया ही फक्त शहरासाठी झाला, खेडेगावासाठी काय सुद्धा नाही. फक्त मत मागाय पुरता डिजिटल इंडिया आहे, कोण येत नाही कोण. आज ही पूर परिस्थिती आहे, नदीला पाणी आहे का म्हणून विचारून गावाला सुद्धा बाहेरच्या रोडने जातो.
बाबा, म्हातारा
पण एखाद्या त्रस्त शेतकरी म्हणा किंवा आज कुणाचा मुलगा असो, कुणाची आई बहीण असो, या रस्त्यावरनं जायला लागते, यायला लागते. आज गुरुवार आहे, आमच्या गावचा बाजार आहे, आम्हाला आमच्या गावात काय बाजार भरत नाही, पण माळवं जर म्हणायचं म्हणलं तर आम्हाला बेगमपूरला जाऊन माळवा आणावं लागते, गुरुवारचा बाजार असतोय. पण आज प्रत्येक शेतकरी आज बिना माळव्याचं किंवा बिना चूल पेटवत बसतोय म्हणा, फक्त ह्या पाण्यासाठी आणि ह्या रस्त्यासाठी. कुठं ऊस जातोय पण मला कोण बघत नाही. फक्त धावती ती कित्येक जण देखावा धावती ती, पण ज्याला माहित आहे त्याला माहित आहे. तिथनं जायचं म्हणलं नंतर निसता फक्त 4 टेम पाऊस पडला नंतर पण ह्या रोडने जायचं म्हणलं तर कित्येक जण पडले ती किंवा काय झालेलं आहे. आज पाणी आलंय, फक्त फक्त संपर्क की मग आज दिसतंय पाणी आहे समोर, सगळं आहे तुमच्या समोरच आहे सगळं. जाऊ द्या, असू द्या.
आणि आमच्या गाड्या अडवता मंगुड्यात गेल्यावर ही बिल नाही, ते तुम्हाला ही नाही, ही अडवायचं कसं कळते गाड्या?
जिथं जिथं अडलंय आता सध्या प्रत्येक
700 रुपये भरा आणि 2000 दंड भरा. पाण्यात आता कोण दंड भरणार आमच्या गाडीचा?
हा, ही काय बंद पडलेलं.
पाण्यात गाड्या बाहेर काढल्यावर.
आता ह्या गाडीला खर्च किती?
हा, त्या गाडीला जवळ आता 2000 रुपये घालायला लागते, ते कारण पट्टा घालायला लागते, आयल घालायला लागते.
खरं आहे.
आणि नंबर प्लेट बांधायला 1000 रुपये द्या म्हणताय लगेच. कुठलं द्यायचं 1000 रुपये?
बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे काका, खरं आहे तुमचं. ऐकले तुम्ही, असू द्या. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, बघू शकता तुम्ही तो का तिथे एक जण गाडी, त्यांनी पण त्रासदायकच आहेत. गाडी एक जण झोपून थांबलेत बाहेर पुढच्या गावातले, आमच्या गाव आहे पुढच्या गावातले आहेत. असू द्या, बघू शकता तुम्ही, भीमा नदीची पूर परिस्थिती सध्या निर्माण झाली. प्रत्येकजण त्रास आहे, म्हणजे त्रस्त आहे ह्या रस्त्यासाठी. आणि हे काय पहिला व्हिडिओ नाही, ह्याच्या आधी पण असे कित्येक व्हिडिओ, कित्येक समस्या किंवा कित्येक तक्रारी आमदार साहेबापर्यंत गेले त्या किंवा आता कित्येक रोड झाले. आपण हे व्हिडिओ पोस्ट केले, काय कोण म्हणेल ते म्हणेल, पण केले, जी खरी परिस्थिती सांगितले. सकाळी शाळे विद्यार्थ्याचं पण व्हिडिओ तुम्हाला दाखवून.
या म्हणा तिकडून, इकडे कशाला आली?